सर्वप्रथम सगळ्यांना नमस्ते. माझं नाव नंदिनी संदीप जाधव आहे. मी आज तुम्हाला सगळ्यांना पहिले welcome, तुमचं स्वागत आहे Nandini Jadhav या चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे मटण मसाला रेसिपी. ती आहे अगदी सोपी आणि झटपट बनणारी. तर चला बघूया आपण त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. सर्वप्रथम 1 किलो मटण आहे. मी 1 किलो मटण घेतलेलं आहे. चांगलं स्वच्छ 2-4 पाण्याने धुवून हे मी मटण घेतलेलं आहे. ही रक्ती आहे आणि हे बघा, 1 किलो हे मटण आहे. एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी एक बारीक चिरलेला कांदा, 10-12 कढीपत्त्याची पानं, मिरची, आलं लसूण मिरची कोथिंबीर याची पेस्ट, गार्निशसाठी कोथिंबीर, ह्यासाठी लागणारे गरम मसाले, मोठी वेलची, छोटी वेलची, काळी मिरी, लवंग आणि तेजपत्ता. ह्यासाठी लागणारे मसाले, मिरची पावडर, हळद, धणे बडीशेप पूड, मीठ चवीनुसार, फोडणीसाठी तेल आणि गार्निशसाठी दही. आणि शेवट आपल्याला लागणार आहे कसुरी मेथी आणि एक सिक्रेट मसाला जो आहे सिक्रेट, तो आहे मटण मसाला. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. तुम्ही साहित्य पाहिलेलं आहे. तर चला आपण झटपट कृतीसाठी तयारी करूया. तर कृतीला आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम हे जे मटण आहे ते आपण कुकरमध्ये 3 शिट्या लावून शिजवून घेणार आहोत. हे मी कुकरमध्ये शिफ्ट करते. त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी हळद, पाव चमचा धणे बडीशेप पूड, अर्धा चमचा मीठ, थोडीशी कोथिंबीर, आणि थोडंसं तेल. इथे आपण गॅस चालू करून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून ह्याला आपण 3 शिट्या काढून घेऊ. थोडंसं पाणी, हे ठेवूया आपण गॅसवर. आपण याला 3 शिट्या देणार आहोत. 3 शिट्या. गॅस आपण बंद करायचा आहे. कुकर आपला गार झालेला आहे. कुकर आपण खोलून घेऊया. यामध्ये टाकणार आहोत आपण आता दही, थोडीशी आलं लसूणची पेस्ट, कारण का आपल्याला फोडणीला सुद्धा टाकायची आहे. आणि आपण आता हे मिक्स करूया. आता आपण हे 15 मिनिटं बाजूला ठेवूया आणि तयारी करूया आता फोडणीची. कढई आपली तापलेली आहे, त्यामध्ये टाकूया आपण 2 मोठे चमचे तेल तापलेलं आहे. त्यामध्ये आपण घेतलेला आहे एक तेजपत्ता, एक मोठी वेलची, 2 छोटी वेलची, 4 लवंग आणि 4 काळी मिरी. आता आपण ह्याच्यात टाकतोय. आता यामध्ये टाकणार आहोत आपण हे बारीक केलेला कढीपत्ता आणि ही मिरची.
कढीपत्ता चांगला हे होऊ द्या. आता आपण टाकतोय त्यामध्ये कांदा. कांदा आपल्याला चांगला लाल करायचा आहे. कांदा लाल झालेला आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत अर्धा चमचा आले लसूण पेस्ट. चांगले मिक्स करून घेऊ आपण. मटणमध्ये कढीपत्ता टाकला ना की खूप छान सुगंध येतो. आता आपण ह्यात टाकणार आहोत आपले मसाले. आपण टाकणार आहोत थोडीशी हळद. मगाशी आपण चिकनप्रमाणे हळद टाकलेली आहे. टाकणार आहोत 1.5 चमचा तिखट, एक अख्खा चमचा धणे बडीशेप पूड, आता टाकणार आहोत आपण मसाल्याप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण का आपण मगाशी मटणमध्ये मीठ टाकलेलं आहे. तर आता आपण हे मसाल्याप्रमाणे मीठ टाकतो आहे. आणि आता सर्वात लास्ट आपला 1 चमचा मटण मसाला पावडर. आता हे छान आपण मिक्स करून घेऊ.
या स्टेजला आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. तेलामध्ये कोथिंबीर टाकल्याने ग्रीन राहते. आता एक मसाला आहे की जे झटपट जेवण बनवतं, झटपट छानपैकी. मी त्याचं म्हणजे मी ॲडव्हर्टायझिंग करत नाही आहे, पण तरीही मी जे रोजच्याला वापरते ते आहे हे काळं वाटण. मी इथे मगाशी भिजवून ठेवलं आहे. त्याला 15 मिनटं भिजवायला वेळ लागतो, त्यामुळे बघा मी इथे मगाशी भिजवून ठेवलेलं आहे. त्याचं जेवण खूप छान होतं, मस्त. आता आपण हे वाटण इथे टाकणार आहोत. त्याला एक 5 मिनटं आपण तेल सुटेस तोपर्यंत आपण याला छान असं हलवून घेऊया. छान मसाला त्याच्यात मुरू द्या. हे आहे आपलं काळं वाटण. सगळ्या भाजीला चालतं. सध्या तुम्ही वाटण वाटायचं सोडून दिलेलं आहे ह्या वाटणामुळे. हे बघा आपल्या ह्याला मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. बघा वाटण कसं सगळं मिक्स झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण हे मटण ह्यामध्ये टाकूया. गरम आहे थोडंसं. बघा किती छान कलर आलेला आहे. आता आपण याला थोडंसं अजून शिजवणार आहोत. कसं तेल छान सुटलं आहे बघा. याला आपण थोडंसं अजून आटवणार आहोत.
झाकण ठेवून आपण ह्याला एक 5 मिनटं शिजू द्या, म्हणजे आपलं ते मटण जे आहे ते थोडंसं आटेल. तयार आहे आपला मटण मसाला. या स्टेजला कसुरी मेथी जी बारीक केलेली आहे, तयार आहे आपला मटण मसाला. कसं वाटलं मटण मसाल्याची रेसिपी मला मेसेज करून नक्की सांगा.